इकडे.
हे बघा किती मासे लागलेत. हे बघा, हे बघा, भरपूर मासे लागलेत मित्रांनो. आपला काम 25 झालाय. हे बघा, हे बघा किती मासे.
अजून याला पण आहेत.
हे बघा, पूर्ण भुशाला सगळीकडे मासे लागलेत, मासेच मासे.
त्याच्यात मी निया केला ना त्याला, नाही तर गेले असते ते आता.
हा, बरं. हे बघा किती मस्त चांगल्या साईजचे आपल्याला एकदम अरे वाव भेटले का.
गुंडला भुशातच त्याला.
किती मासे खडून पडायला लागले मासे, भरपूर मासे लागलेत मित्रांनो. बाकीचे बघा इकडे काम काढायचं काम चालू आहे अजयचा आणि सागरचा. हे बघा मित्रांनो, हे मासे लागलेत का काय. वा, पहिल्यांदाच एवढे मासे आम्हाला भेटलेत मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला आज भरपूर दिवसानंतर एवढे भरपूर मासे सापडलेत. तर आपण प्रत्येक वेळेला आपण थोडेसे मासे घेऊन जातोय. हे बघा इकडे वाव आहेत दोन तीन आणि हे चिमणा आहेत आणि हे मासे आहेत बघा, मोठे मोठे मासे सापडलेत आपल्याला आज. बघा, भरपूर मासे सापडलेत. नमस्कार मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आज आलो आपण मासे पकडायला. आज आपल्याबरोबर सर्व नवीन मंडळी आहे. आपल्याबरोबर आहे सागर आहे, अजय आहे आणि एक अंकुश.
आम्ही तिघं आहे का?
हा का?
तिघंच आम्ही.
एक टप धरला त्या चिंबोऱ्या.
अजयने मस्त साईजची चिंबोरी काढली.
आहे ना?
कामातच आहे ना. अजून किती काढशील?
हा.
अजून किती काढशील?
काढा ना. काय काढायचं तेवढे.
हा. काढ काढ मस्त.
तो वजन.
हे बघ, अजयने आणखी एक चिंबोरी काढले, बारकीच, जास्त मोठी नाही. हे बघा. नुसता.
पडत ना ते. तेव्हा ते काढताना चिमुरे येते त्यातले.
पाराय पाहिजे याला.
असं होऊन जातं ते.
रस आहे ना तो.
हं. घे. आयला आपल्याला गवसून भेटत नाही. याचं काम तर 25 काम आहे. भेटला? <laughs> मस्त. पहिल्याच दगडामध्ये सागरला मस्त खेकडा सापडलाय. बघा. मग हम्म. असा मोडायचा का आता? स्कर्टला एक लगेच.
काम तसं ना.
सदा नाही आहे. दुसरा पण काढला.
झालं ना बरं बसणार.
हं.
मस्त दगडा गेले
बारकी टाकेल ती मला बी त्यांना.
मोठे म्हणा ते
नाही तर.
शरण घेऊन गेला.
<laughs>
काय आणशील?
मासा सगळ्याच बेस्ट नाही का?
सगळ्याच बेस्ट. भारी ना.
बरंच लागलं ना.
एकच घास, काटा बिटा का नाही.
<laughs>
पहिला दुसऱ्या भेटायला बरं आपली पहिली घेते.
नाही बघा. हा इकडे विकेश आहे, हा इकडे अजय आहे. आज सर्व आपली नवीन मंडळी आहे. बघू आपल्याला आज किती मासे भेटतात. तर आज आपण थोड्याशा चिंबोऱ्या पण पकडणार आहेत आणि थोडे मासे पकडणार आहेत. तुम्हाला दाखवतो किती मोठी चिंबोरी मेल आहे बघा. चिंबोरी बघा किती मोठी मेलेलं आहे. हे बघा केवढी मोठी चिंबोरी मेल आहे.
आता सगळीकडे जाळं टाकून झालं आणि बदलायचं काम चालू आहे.
बापरे, भरपूर माने
मासे आपल्या जाळ्याला येऊन गुंतणार आहेत. आता बघा, जाळं उचलतोय मी वरती, त्याला किती मासे लागले तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, सर्व जाळ्याला थोडे थोडे मासे लागलेत आपल्या.
जबरदस्त मासे लागले ते बघू शकतो मित्रांनो.
कर ना. लवकर वाव आहे.
लवकर दगडाच्या खाली काहीतरी आहे, बघूया आपण.
वाव आहे का काय ते चिकट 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 चिखलात आहे.
वा, चिकट आहे का चिखलात?
हा, तो पाय असा हिलत आहे.
<laughs>
गेलो का?
वावा सर.
विकीच्या पायाला काहीतरी लागलाय मासा, बघू आता तो बुडलाय पाण्यामध्ये, बघू त्याला सापडतो का मासा.
चिखलामध्ये वाव आहे का काय बघू आपण आता.
अजून आतमध्येच बुडलाय तो, बुडून काढतो का.
विकेश बुडला आता का बघू, काढतो.
कलवा किती मोठे हे दगडात गेले आतमध्ये.
हा का आत गेले, कलवाडी होती, दगडात गेले वाटते.
काढून बघ गेला, काढला बघ किती गेला निघून ना
हं?
हे
काढला ते तुमचा ना काय म्हणून होता.
ना.
कलवाडी घालवलं का तुम्ही आपण?
बघा किती मोठे साईजचा मले, सगळं मोठं मोठं मले लागल्यात ना.
तर लागला.
हे बघ, याला मस्त सगळं मोठंच लागतं ना.
हम्म.
या किती एकचा आहे का कितीचा आहे?
आहे.
हा का? अरे पिशवी आणायला पाहिजे होती ना. अरे पडला बघ, मारूनच दे. हा
विकी पिशवी,
मारलं ना.
हां, बघा किती मोठ्या मोठ्या साईजचे मले मासे आपल्याला सापडलेत.
पिशवी फेक विकी. मारला का तिथं कडे?
मारून द्या. हे हाता टिकत नाही मासा. <laughs>
हे हातात नाही मासा टिकत.
हे जाम डेंजर काम आहे यांचा. पिशवी घ्यायला पाहिजे होती आता. आता पिशवी देऊन ठेव माझे का.
विकी पिशवी आण.
मस्त मोठं मोठं एकदम लागलं मस्त.
माडू तो काढ.
हो त्या काय रे त्या काय सांगतात माडो
माडू माडू माडू
चिमणा आहे तो.
चिमण्याचा प्रकार आहे.
सिमला ते वालय वालय सांगतात तीच का काय तर कोकणान वालय वालय सांगतात ते एक दोन व्हिडिओ मध्ये.
हा ती वालची ती भेटते ना त्याच्यात, आपल्याला भेटते नाही ना, त्या दिवशी आम्ही पकडली ते ती पण भेटते.
हा का असं.
त्याचा भुसा नाही.
जरा पाणी कमी कमी होती पण
हा एक भाजी झाली ना.
भाजी झाली.
हे बघा किती मासे लागले ते बघा. हे बघा एका जागेवर किती मासे लागलेत आणि सागरचं काम चालू आहे मासे काढायचा.
हे बघा
हे बघा किती मासे लागलेत, भरपूर मासे लागलेत आपल्या भुशाला. सागर ना हा अजय हे मासे पकडाय एकदम एक्सपर्ट. हा त्यांच्या जोडीला यायला लागेल मला मासे पकडायला. हे बघा मोठ्या साईजचा मला लागलाय मली मासा. हे बघा
तो काढ अजय, तो झाला, तो खालचा चाल.
जालतो हा तो जरा खेच्यानच रंगानच आहे तो.
ते फक्त नाकाला अटकून राहते ना.
हा
जरासं ते हे बघ.
मारलाय का नाही तर पलायचा. हा हा हे बघा ते मोठ्या मोठ्या साईजचे मले मासे लागलेत पूर्ण भुशाला. थोड्याच वेळात आपल्याला भरपूर मासे सापडले. सगळी चांगली साईज आहे.
लेट निघतं
बोलू नका रे. <laughs>
हे आमची होऊन राहते ते.
बघा भरपूर मासे इकडे काढून काढून फेकलेत आपण. बघा ते सर्व आपण दाखवतो तुम्हाला किती मोठ्या मोठ्या साईजचे मासे आहेत ते. हे बघा मित्रांनो किती मस्त मोठ्या मोठ्या साईजचे मले मासे आपल्याला सापडले. बघा हे बघा मोठ्या मोठ्या साईजचे मले मासे आहेत. हे बघा सर्व मासे इकडे काढून ना कसे फेकून दिलेत. हे बघा किती मासे आहेत. हे बघा, हे बघा किती मासे आहेत. हे बघा हे बघा दोघे जण काढून कसे इकडं मासे फेकतात.
त्याच्यावर दंडा ना
हे बघा मित्रांनो, एकदाच आपण भुसे टाकलेले आणि एका भुशामध्ये आपल्याला बघा किती मासे सापडलेत. आणि हे बघा, ह्या चिंबोऱ्या पण आपल्याला सापडल्यात. काही चिंबोऱ्या अजयने बिलामधून काढलेत आणि एवढे मासे, हे बघा, हे मासे सर्व मासे आपल्याला भुशामध्ये सापडलेत. बघा अजून पण आपले भुसे टाकलेले आहेत, फक्त एकदा आपण त्याचे फक्त मासे काढून घेतले. हे बघा किती झाले.
आता आपण जे टाकलेलं जालं आहे ते काढून आता आपण दुसरीकडे ते टाकणार आहे. सागरने लावले जालं उचलायला आपण जे टाकलं होतं ते.
ना
नसल्या.
आणि एक जाल्याचे मासे मी काढतोय आता. एक छोटं जालं आहे अजून, त्याला थोडे मासे आहेत, ते राहिलेले मासे मी काढून घेतो आणि तेच ते जालं काढून आपण तिकडे आता दुसरीकडे टाकणार आहे.
परत परत नाही लागत. एकदाच एकदाच लागलं ना तेवढंच मग.
<laughs> मी पण असा असा आणून दिलता मला, 4-5-6 वेळा फक्त टाकला मी नाही, त्या बरा फाडलाय. हे माझे एवढा उत्त मी असा घेतो ना तरी पाह्यान गुत्त तिकडे खाली.
हा ते खाली. हा ना, परत बुडत नाही ना.
हा
आम्ही गुतला का मग बुडून काढायचा त्या.
मग इकडं.
हा. त्यांना ते तिथं देखो लांबची बघ काय ना. हा लांबून आलो ना बुडाय. कधी नाही खाल्लं अंडरपॅन्ट.
हे बघा किती मासे, अजून तर भरपूर मासे आहेत मित्रांनो. बापरे, बराच होंडा इकडं.
नको बुडू. कडवडी तर इथे हा
बघा आमची मंडळी सगळे बुडले, बुडून मासे पकडा लागला, खतरनाक बुडतान.
दमकंड होय तो.
<laughs>
हा इकून पण पकडलं नाही. हा
हा गुंतला.
हे बघा मित्रांनो किती मासे लागले हे बघा.
पुढे बघ कसं, पुढे बघ कसं.
हे बघा, हे बघा किती,
बघ आता निघ, बघ निकट टाकला तरी
हो ना, हे बघा किती मासे लागले.
बुडून ना मारत नाही मासा, त्याच्यावर नाही पडत.
<laughs>
आता काम झालं.
काय बुडत आहोत.
तिथं बुडत तू टाकाय.
हे बघा
आणि तिथून बुडतच होतो.
भरपूर मासे लागले ते बघा आपल्या भुशाला.
हो.
हे बघा
नाही तो.
वालजी.
हे बघा किती मासे लागले. बघूया, सागर सांगतो इकडं आपल्या भुशाला वाव लागले, आपण जाऊन बघू किती मोठी वाव लागली ती. हे बघा इकडं आपल्या भुशाला वाव लागले मस्त साईजचे आहे. हे बघा.
त्याच्यात मी या केला ना त्याला, आता गेले असते ते आता.
हा बरं, हे बघा किती मस्त चांगल्या साईजचे आपल्याला एकदम अरे वाव भेटले.
गुंडला भुशातच त्याला.
गुलांट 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 तसं
हं? नंतर करतोस काय ना आता एवढ्या.
तेच पण काय.
सागरने बघा त्याला भुशामध्ये कसे गुलांडून ठेवले. पाणी पण थंड आहे ना, थंडी पण भरपूर लागते, हवा पण सुटले. हो वाव भेटली तर थोडी एनर्जी आली ना. मासं मोठं मोठं भेटायला लागलं तर कसं जरा बरा वाटतंय.
माणसाला मुडी येते ना.
हा हे कापतो बघ किती. जाम खतरनाक थंडी लागले. बापरे,
काय भरोसा.
पूर्ण सगळा भुसा गुंतवून टाकलाय त्यांनी.
मी परत गुलांडला ना तिला,
हा
नाही ते गेली असते ती तशीच. चांगला कर कुठं चालला?
का किती
तिकडे तिकडे जा ना.
ते रविदाकडे दे.
दे इकडं
लय भुसा चांगला कर.
मारलंय ना
मारले.
बाबा कसा इकडं ते बघ.
मित्रा. कशी आपल्याला वाव साप भेटलाय, मस्त आहे बघा, चांगल्या साईजची, चांगल्या साईजची वाव आहे मस्त, एकदम मस्त, एकदम चांगल्या साईजची वाव सापडली आपल्याला. हे बघा मित्रांनो, आपल्या भुशाला किती मासे लागले ते तुम्हाला दाखवतोय बघा. निलेश आपला दाखवते का वरती उचलून.
हे बघा
हे बघा,
हा, पुढे पण बघ, पुढे पण भरपूर आहेत.
इथे,
तर तोडतोस का काय? कुठं आहेस तू?
इकडे,
हे बघा किती मासे लागलेत. हे बघा, हे बघा भरपूर मासे लागलेत मित्रांनो.
हे बघा,
आपला काम 25 झालाय. हे बघा, हे बघा किती मासे.
हे बघा, अजून याला पण आहेत.
हे बघा पूर्ण भुशाला सगळीकडे मासे लागलेत, मासेच मासे.
ते तू त्याला जाऊ, तिकडचे जाऊ, त्याला दाखव तिकडचे याला.
हे बघा
ते याला बघ ना.
हे बघा मित्रांनो, किती मासे लागलेत आपल्याला. भरपूर मासे आज सापडलेत. हे बघा, निलेश आपल्याला दाखवतो वरती उचलून आपल्या भुशाला किती मासे लागलेत.
हे बघा.
त्या भुशा, एवढे मासे भुशाच्याकडे आम्हाला 2 तास लागतील.
ना असं पुढे नको जाऊ.
हे बघा किती मासे लागले.
हे बघा.
त्यालाच बघ, त्यालाच बघ, त्यालाच बघ.
काय करणार?
इकडे पण आहे ना.
मी आज नाही होकलं.
हे बघा, हे बघा मित्रांनो, आपल्या जवळ एक भुसा आहे, त्याला पण किती मासे लागलेत. हे बघा, तिकडे बाकी निलेश दाखवतो आपल्याला. हे बघा किती मासे लागलेत. हे बघा.
इथे बघा, जिथं पलक ना.
एवढे काढता काढता नक्की 9 येतील. हे बघा, विकी कापतो बघ किती.
मग मी भुतवला काय?
अरे एवढा कसा काय एवढी ना कापायला लागलाय.
अरे आलं तिथून, मी एकलाच टाकत होतो, हे दिसत होत. माझाच माल मोडला, आलं तिथून ते.
आग पेटू शेकू आता ना. भुशी टाकू नका रे. त्याचे गोल टाकू ना, शेकू जरा, नंतर उतरू चल.
तो त्याला पण गुतलाय बघ.
जरा
अरे फाडला.
उभा राहिला का काय? काय पकडा का?
बुडून जाव कान सुकरत ना तेव्हा काही वाटत नाही.
हा बरं
पण झालं.
का झाला काम?
आला ठेव.
ते
गुतला.
खाली.
ते त्याच्यात टाकून मस्त मस्त केली. त्याच्यात टाकला तर
ह्याच्यात
जरा पण आहे.
एवढं जिथं अजून
काढायला घे.
तेवढीच तेवढीच तर ना.
याला मोठ्याच संघ टाकू, मोठ्याच संघाला काय नाही भेटला मोठ्या.
काढेल ते बाहेर मस्त.
काडी काढ, काडी काढ.
तो दुसरा आहे.
थोडाच काय झाला. याला गोल करू. क्लिअरन्स काढू आता.
त्याला भरम साढान दिला.
क्लिअरन्स काढू आता आम्हा. गोल सगळं मोठं टाकून देऊ त्याच्यात.
हा बघा मित्रांनो, आपल्याला चिमणा किती मोठा सापडलाय. बघा, एक छोटा चिमणा आणि हा एक मोठा चिमणा आहे. मित्रांनो, आपण भरपूर मासे पकडलेत आणि बाकीचे तर मासे भुशालाच आहेत, अजून ते काढले पण नाही. आणि बघा इथे आपलं भरपूर काढलेत. आणि मित्रांनो, आपले मोबाईलची बॅटरी एकदम लो झाले. दाखवतो का आपण किती मासे पकडलेत. पाखून दाखवतो आपल्याला किती मासे सापडलेत.
हे बघा मित्रांनो, हे आपण एवढे मासे पकडले ते बघा. हे बघा किती मासे पकडलेत आपण. बघा, ही वाव आहे एक, हे मळी मासे आहेत. हे बघा आपल्याला किती मासे सापडलेत बघू शकता. बाकी भुशालाच आपली बाकी भुशी काढायची आहेत. भुशाला अजून एवढे मासे आहेत का भरपूर. हे बघा भरपूर मासे आहेत. एवढेच मासे अजून आपल्या भुशाला आहेत, ते सुद्धा काढायचे. ते काढायला आपल्याला 2 तास जातील अजून.
पण आहे.
हा का मित्रांनो, फायनली आपले मासे पकडून झाले आहेत. हे बघा निलेश आपल्याला दाखवतोय आपल्या भुशाला बघा किती मासे लागलेत. हे बघा पूर्ण भुसा माशांनी भरलाय.
हा, तिथे नाही आता ते मोठं कलवाड्या आहे बघाय. आता बघ ते बघ कलवाड्या काढून ठेवल्यात.
एक मिनिट हा. हे बघा, हे बघा किती मासे खडून पडायला लागले मासे.
काढून पडत.
भरपूर मासे लागलेत मित्रांनो. बाकीचे बघा इकडे काम काढायचं काम चालू आहे अजयचा आणि सागरचा.
हे अजून
हे बघा मित्रांनो, हे मासे लागलेत का काय. वा, पहिल्यांदाच एवढे मासे आम्हाला भेटलेत मित्रांनो, बघू शकता. हे बघा इथं सागरचा ना अजयचं काम चालू आहे काढायचं.
पाण्यात ठेवले पाण्यात ठेवलं.
हा का? हे बघा मित्रांनो, बाकीचे मासे इथे ठेवलेत, मोठे मोठे मासे सर्व इथे काढून ठेवलेत. हे बघा, हे बघा, हे बघा.
ते पिशवीन पण बघा, ते पाठीमागं पिशवी भरलाय पुरी. ते पाण्यात ठेवले.
बापरे, हे बघा मित्रांनो किती मासे आहेत. आपल्याला भरपूर मासे सापडलेत. आणखी दाखवतो तुम्हाला मित्रांनो. हे बघा इकडे एक पिशवी भरून ठेवले आपण. हे बघा ही एक इकडं पिशवी भरले आपली. हे बघा ह्याच्यामध्ये पण पूर्ण मासेच आहेत. हे बघा याच्यामध्ये आतमध्ये किती अजून मासे आहेत. हे बघा तुम्हाला, हे बघा पूर्ण पिशवी भरले. हे बघा नंतर तुम्हाला सर्व मासे एकत्र करून दाखवतोय. एवढे मासे आहेत. <laughs> बघितलं मित्रांनो किती मासे पकडलेत आपण. जवळजवळ 1-1.5 तास जास्त झाला भुशाशी मासे काढतात सर्व. नंतर आता सर्व मासे काढून झाल्यावर तुम्हाला मी दाखवतो की आपल्याला टोटल सर्व मासे किती सापडलेत ते. चला तर पहिला मासे काढून घेऊ आपण. हे बघा मासे काढायचं काम चालू आहे अजून आपला. अजून 1 तास झाला तरी पण अजून तसेच मासे काढायचे आहेत.
एक तास झाला.
हे बघा किती मासे लागलेत.
आपल्या मोबाईलची बॅटरी लो झाल्यामुळे आपण सगळाच व्हिडिओ शूट करू शकलो नाही, म्हणून तुम्हाला डायरेक्ट शेवटचाच व्हिडिओ दाखवतोय आता.
मित्रांनो, फायनली आमचे मासे पकडून झालेत आणि भुशाशी आपण जाल्यामधून मासेसुद्धा काढलेत आणि एक जाल्याला आपण मासे तसेच ठेवून दिलेत का जवळजवळ ते काढायला आपल्याला 1-1.5 तास लागेल, पण जेवढे काढलेत तेवढे मी तुम्हाला दाखवतो. तर या दाखवतो तुम्हाला किती मासे पकडलेत आपण. सर्व मासे आपण एकत्र एका गोणीवर पकडले आणि सर्व मासे तुम्हाला मी दाखवतोय. पकडून दमली मंडळी आपली आणि आता थंडी लागली, तर नाश्ता चालू आहे ना, शेकायला लागलेत ते हा आग पेटवून ना. भरपूर थंडी आहे आणि भरपूर मासे पकडलेत आणि भरपूर मेहनत केली. तुम्हाला दाखवतो बघा आपले किती मासे पकडलेत. हे बघा मित्रांनो, आपल्याला आज भरपूर दिवसानंतर एवढे भरपूर मासे सापडलेत. तर आपण प्रत्येक वेळेला आपण थोडेसे मासे घेऊन जातोय. हे बघा, इकडे वाव आहेत दोन तीन आणि हे चिमणा आहेत आणि हे मासे आहेत बघा, मोठे मोठे मासे सापडलेत आपल्याला आज. बघा, भरपूर मासे सापडलेत. हे बघा किती भरपूर मासे सापडले. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच एंड करू आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. संडेला.